तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ होते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की सौर ऊर्जा कृषी पंप हा पंप आपल्याला कशा प्रकारे मिळतो, काय प्रोसेस असते, ही सर्व डिटेल आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. पण आता काही जणांचे प्रश्न आलेले आहेत, तर त्या प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर प्रश्न काय आहेत मित्रांनो, हे पण आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण जो अर्ज केला होता मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत अनेक जणांनी ऑनलाईन अर्ज केले होते. ते अर्जाची छाननी होऊन आता प्रोसेस आलेली पैसे भरायची. तर पैसे काही जणांनी भरले आहेत तर काही जणांनी भरले पण नाही आहेत. तर ज्या लोकांनी पैसे भरले आहेत त्यांचं झालंय काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आणि ज्यांनी पैसे नाही भरले त्यांचं होणार काय हे पण आपण जाणून घेऊ. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या शेतकऱ्यांनी अगोदर पेमेंट केले होते त्यांना आता वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आलेलं आहे. तर वेंडर सिलेक्शन कशा प्रकारे करायचं हे तुम्हाला सांगतो. वेंडर सिलेक्शन म्हणजे तुम्हाला आता कंपनीची निवड करायची आहे. तुम्ही अगोदर पेमेंट केले आहे, आता पेमेंट केल्यानंतर तुम्हाला कंपनीची निवड करायची आहे. निवड कशा प्रकारे करायची हे मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे की मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप ही योजनेअंतर्गत जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला सर्वप्रथम यायचं आहे. अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला दिसणार आहे आणि आल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी यावरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन करंट स्टेटस यावरती तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस यावरती तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे. तर ॲप्लिकेशन करंट स्टेटस तुम्ही इथे चेक करू शकता. बेनिफिशरी करंट पेमेंट, जर तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालंय का नाही हे पण तुम्हाला पाहता येणार आहे. आणि खाली तुम्हाला तीन नंबरच्या ऑप्शनवरती वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो I D आहे तो यावरती टाकायचा आहे. आता इथं I D number टाकल्यानंतर तुम्हाला सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो खाली येऊ शकता. खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की जो अर्ज तुम्ही भरला होता तो अर्जाचा हे नंबर आहे आणि खाली तुम्ही पाहू शकता पेमेंट केलेला ऑप्शन आहे. Even form submitted with payment म्हणजेच आता तुम्ही अर्जाचं पेमेंट सक्सेसफुली पेमेंट केलेलं आहे. पण आता इथं ऑप्शन आलेले नाही, म्हणजे वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन आलेला नाही. मित्रांनो, इथं यांनी जे पेमेंट केलं होतं पंधरा दिवसा अगोदर केलं होतं. तर ज्या लोकांनी एक महिन्यापूर्वी किंवा दोन महिन्या अगोदर जर केलेलं असेल तर त्यांना काय येणार आहे आपण पाहूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे दुसरा एक जणांचा नंबर आपण टाकून सर्च करूयात. सर्च केल्यानंतर पाहू शकता हे नंबर आहे. नंबर आल्यानंतर खाली पाहू शकता करंट स्टेटस, जिथं आपल्या पेमेंटचा ऑप्शन होता तिथं पाहू शकता वेंडर सिलेक्शन फॉर्म रिसिव्ड. म्हणजे अशा प्रकारे आपण वेंडर सिलेक्शन केलेलं आहे, म्हणजेच कंपनीची निवड केलेली आहे. तर मित्रांनो, कंपनीची निवड केल्यानंतर काय होतंय की आपल्या शेतामध्ये सर्वे केला जातो लाईनमॅनचा आणि ज्या आपण कंपनीचा निवड केलेली आहे त्या कंपनीचा एजंट असतो, त्याची एक सर्वे असतो, तो सर्वे आपल्या इथं शेतामध्ये येऊन केला जातो. तर अशा प्रकारे तुम्ही कंपनीची निवड करू शकता. निवड केल्यानंतर तुमचा सर्वे केला जाणार आहे आणि नंतर तुम्हाला पंप बसवण्यात येणार आहे.